चारशे माणसांनी रोजचं नऊ तास काम केलं, रोजचं नऊ तास काम केलं तर त्यांनी एकूण एक छेद चार म्हणजे चार पैकी एक उड्डाण पूल बांधायला त्यांना किती दिवस लागले? दहा दिवस लागले. मग आता प्रश्न असा आहे की चार उड्डाणपूल बांधायचे होते आणि चार पैकी एक उड्डाणपूल बांधला तर आता तुम्हाला उड्डाणपूल बांधायचे आहेत तीन, आणि हे उड्डाणपूल बांधायच्या बांधण्यासाठी तुम्हाला टाइम पिरियड दिला वीस दिवस आणि यासाठी तुम्ही रोज काम करायचं आहे आठ, तर तुम्हाला आणखी किती माणसं कामाला पाहिजेत असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा दहा दोन्ही वीस आहे आणि त्यानंतर बघा काय असेल, बे दोन्ही चार आणि दोनशे आणि पंचवीस आठ दोनशे, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर गुणिले नऊ, सहाशे पंच्याहत्तर माणसं त्या ठिकाणी कामाला पाहिजे. प्रश्न विचारला किती अतिरिक्त माणसं, भाऊ सहाशे पंच्याहत्तर माणसाचं एस्टिमेट माझ्याकडे यायले पण त्यापैकी चारशे माणसं आहेत माझ्याकडे, म्हणजे मला एक्स्ट्रा बोलवायचे तर दोनशे पंच्याहत्तर माणसं. पर्याय क्रमांक एक.